शाहूवाडी तालुक्यातील नदी उगम क्षेत्रातील विशाळगड, उदगिरी, चांदोली घाटमाथा आणि परिसरात मुसळधार पावसानं जोरदार तडाखा दिलाय. परिणामी कडवी, वारणा, कासारी नद्यांना पूर आला असून नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. कडवी नदीच्या पुराच्या पाण्यात म्हैस वाहून गेली आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. मागील चार दिवसांपासून पडत असलेल्या जोरदार पावसामुळे वारणा, कडवी, कासारी नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. वारणा, कडवी नद्यांना पूर आलाय. नदीकाठी चरण्यासाठी सोडलेली कोळगावपैकी काटकरवाडी इथली म्हैस पुराच्या पाण्यात वाहत जाऊन सावर्डे इथल्या बंधाऱ्यावर अडकली. मंगळवार आणि बुधवार दोन्ही दिवस संततधार पाऊस झाल्यामुळं शाहूवाडी तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. तालुक्यात चोवीस तासात त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आज अखेर सातशे एकतीस मिलीमीटर पाऊस पडला आहे.